जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण झाला तुला अभिमान माणुसकीची नाही जाण राहिले दिवस मागे दोन झाला तुला अभिमान माणुसकीची नाही जाण राहिले दिवस मागे दोन जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण माती सांगे कुंभाराला पायी का बरे तुडवसी मला पायी का बरे तुडवसी मला मरण देवा येईल शेवटाला मातीमध्ये नेशील रे मला मातीमध्ये नेशील रे मला लाकूड बोले सुताराला हो अग्नीमध्ये जाळीन रे तुला अग्नीमध्ये जाळीन रे तुला झाला तुला अभिमान माणुसकीची नाही जाण राहिले दिवस मागे दोन झाला तुला अभिमान माणुसकीची नाही जाण राहिले दिवस मागे दोन जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण रावण कैसा गर्वामध्ये गेला हो धनुष्य त्याच्या उरावरी आला रावण कैसा गर्वामध्ये गेला हो धनुष्य त्याच्या उरावरी आला अहो शक्तिशाली भीम जरी ठरला हो हनुमंता पुढे सांग कसा हरला अहो शक्तिशाली भीम जरी ठरला हो हनुमंता पुढे सांग कसा हरला झाला तुला अभिमान माणुसकीची नाही जाण राहिले दिवस मागे दोन झाला तुला अभिमान माणुसकीची नाही जाण राहिले दिवस मागे दोन जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण नशिबी तुमच्या जे जे लिहिलेलं हो कर्मफळ तुला भोगायला आलं कर्मफळ तुला भोगायला आलं अहो मी मी म्हणता मागे सारे उरलं हो जन्म तुझा हा कवडी मोल ठरलं जन्म तुझा हा कवडी मोल ठरलं. झाला तुला अभिमान माणुसकीची नाही जाण राहिले दिवस मागे दोन. झाला तुला अभिमान माणुसकीची नाही जाण राहिले दिवस मागे दोन. जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण? जीव तुझा गेल्यावर तुला उचलील कोण? तर मंडळी, एक सुंदरसं गाणं होतं जे गणपतीमध्ये आपलं गायलं जातं. तर हे गाणं तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असाल तर फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. Bye bye.